मुख्यमंत्र्यांशी चर्चेसाठी ही वेळ आम्हाला देण्यात यावी ही मागणी त्यांनी लावून धरली आहे. काही वेळापूर्वी झिरवळ यांचा बीपी सुद्धा वाढलेला होता. एक डॉक्टरांची टीम सुद्धा या ठिकाणी पोहोचलेली होती. तर या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत आमदार हेमंत सावरा हे फोन लाईनवरनं जोडले गेलेले आहेत. हेमंतजी, आपलं स्वागत आहे. आपलं आपण पाहतोय गेल्या काही काळापासून हे ठिय्या आंदोलन सुरू आहे आणि ठिय्या आंदोलन सुरू आहे. आता या संदर्भात चर्चेची वेळ तुम्हाला देण्यात आलेली नव्हती, या पुढची भूमिका कशी असणार आहे?
आतापर्यंत आम्ही 30 तारखेला या सर्व आमदारांचं आंदोलन केलं. नंतर माननीय मुख्यमंत्र्यांनी आम्हाला भेट दिली, सांगितलं की दुसऱ्या दिवशी एमर्जन्सी मेन्शन करून कोर्टामध्ये केस उभी करू आणि त्या केसमध्ये जो निर्णय येईल त्या निर्णयाला अधीन राहून आपण सगळ्या ह्या शिक्षकांना देऊ आणि त्याप्रमाणे ऑर्डर करू. परंतु दुसऱ्या दिवशी कोर्टाने पुढची तारीख दिली आणि त्यामुळे आम्ही करतो मुलांविषयी दाखवून ऑर्डर पाहिजे. पण मुख्यमंत्री सुद्धा व्यस्त कारणास्तव ते भेट देऊ शकले नव्हते. आज सकाळी आम्ही कॅबिनेटच्या दिवशी भेटायला ठरवलं आणि त्यांनी सांगितलं की आज संध्याकाळी एजी आणि प्रिन्सिपल सेक्रेटरी यांची चर्चा करून मग निर्णय घेऊ अशा पद्धतीने सांगितलं. परंतु वेळ खूप कमी राहिलेला आहे आणि अशा परिस्थितीमध्ये सर्व मुलांना दिलासा देणार.